नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 1 तारखेला मायणी येथे मैदान आहे आणि या मैदानावर संभव्य पैरे कोणते असू शकतात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर 29ला म्हणजेच रविवार दिनांक 29/9/2024 रोजी मैदान होत आहे बीडमध्ये. येथील बकासुरचा पैरा कोणता असणार आहे याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला बकासुरचा पैरा कोणता असणार आहे हे जाणून घेऊया. राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा आयोजित मराठवाडा केसरी भव्य ओपन मैदान. तर मित्रांनो, हे मैदान रविवार दिनांक 29/9/2024 रोजी सकाळी 9 वाजता चालू होणार आहे आणि या मैदानाची प्रवेश फी 1500 रुपये आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासुरचा पैरा हा सर्जासोबत असणार आहे. एकूणच हे दोन बैल आहेत, एक रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आत्ता नवीन उदयास आलेला घोटचा छोटा सर्जा. या दोन बैलांपैकी एका बैलाबरोबर बकासुरचा पैरा या ट्रॅक्टरच्या मैदानावर आपणास दिसणार आहे 29 तारखेला. यानंतर पाहूया 1 तारखेला मायणी येथे मैदान होत आहे आणि या मैदानावर काही संभव्य पैरे होणार आहेत या पैऱ्यांविषयक. तर सुरुवातीला रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा व बब्या यांचा पायरा या मायणीच्या मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढील पायरा असणार आहे तो म्हणजेच कॉकटेल व घोटचा सर्जा. ही चर्चा आहे. कॉकटेल आणि घोटचा सर्जा हा पायरा मायणीच्या मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा पायरा आहे तो म्हणजेच द्वारली मुंबईचा हारण्या व लक्षा, बावधनकरांचा लक्षा व हारण्या यांचा पायरा असण्याची शक्यता या मैदानावर आहे. त्यानंतरचा पुढील पायरा आहे तो म्हणजेच संभाजीनगरचा अर्जुन व संभाजीनगरचाच लखन. हे दोनही बैल अतिशय फॉर्ममध्ये चाललेले आहेत. तर या दोघांचा पायरा या मायणीच्या मैदानावर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर बकासुरचा पायरा हा काही फिक्स नसतो. तर या मैदानावर बकासुरचा पायरा.
टॉपच्या बैलाबरोबरच होण्याची शक्यता आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बकासूरचा नक्की पायरा मायणी मैदानावर कोणता असणार आहे याविषयी एक व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी नमस्कार.